नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे आयुष्मान भारत कार्ड दिलं जात आहे मित्रांनो, ज्यामध्ये पाच लाखांपर्यंत मुफ्तमध्ये इलाज केला जाणार आहे, ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये असे कोणते दवाखाने आहेत ज्या दवाखान्यामध्ये आयुष्मान भारत कार्ड यूज केलं जातं त्या दवाखान्यांचे नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता हॉस्पिटल नेम जे दिलेलं आहे त्याच्या खाली हॉस्पिटलचे नाव असणार आहे. त्यानंतर स्टेट पाहू शकता, डिस्ट्रिक्ट नेम दिलेला आहे, हॉस्पिटल टाईप दिलेला आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस सुद्धा इथे दिलेलं आहे. सर्वात पहिला दवाखाना तुम्ही इथे पाहू शकता वुमन हॉस्पिटल नांदेड आहे. दोन नंबरला आर एच कंधर आहे, त्यानंतर S D H trauma unit आहे, त्यानंतर S D H fifty Hadgaon आहे, त्यानंतर S D H hundred Mukhed Nanded आहे, S D H Gokunda and trauma unit, R H Bhokar and trauma unit आहे, त्यानंतर R H Naigaon and trauma unit आहे, त्यानंतर Shri Guru Gobind Singhji memorial civil hospital आहे, त्यानंतर doctor Shankarrao Chavan government medical college and hospital आहे, त्यानंतर Renukai critical care and multi speciality hospital आहे, त्यानंतर श्री गुरुजी रुग्णालय आहे, त्यानंतर Adav hospital Nirmal care and super speciality centre आहे, त्यानंतर Ashtavinayak hospital and I C U Nanded आहे, त्यानंतर गायकवाड हॉस्पिटल आहे, त्यानंतर तुकामाई हॉस्पिटल आहे, त्यानंतर चिंतामणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि अठरा नंबरचा हॉस्पिटल तुम्ही इथे पाहू शकताय ट्रुमोला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, त्यानंतर Godavari institute of critical care medical hospital आहे, त्यानंतर उमरेकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नांदेड आहे, त्यानंतर भक Bhakti multi speciality hospital and diagnosis centre आहे, त्यानंतर Nanded critical care hospital research centre आहे, त्यानंतर sunrise global super speciality hospital ररी private limited आहे, त्यानंतर आशीर्वाद हॉस्पिटल आहे, त्यानंतर रयत रुग्णालय आहे, त्यानंतर भगवती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, त्यानंतर आयकॉन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, त्यानंतर Patel multi speciality hospital and critical care आहे, त्यानंतर आशा हॉस्पिटल आहे, त्यानंतर बलवंत सेवाभावी संस्था विष्णुपुरी नांदेड संचलित सहयोग मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल विष्णुपुरी नांदेड आहे, त्यानंतर वाडेकर हॉस्पिटल आहे, त्यानंतर Apeksha critical care and multi speciality hospital private limited Nanded आहे. त्यानंतर तेहतीस नंबरचा दवाखाना तुम्ही इथे पाहू शकताय Sanjeevani critical care and trauma care centre आहे, त्यानंतर Nanded medical foundation monarch cancer hospital आहे, त्यानंतर श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे, त्यानंतर नंदीग्राम हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड आहे, त्यानंतर विनायक हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड आहे, लवेकर हॉस्पिटल आहे, आधार हॉस्पिटल आहे आणि चाळीस नंबरला तुम्ही पाहू शकताय लोटस हॉस्पिटल आहे. म्हणजे मित्रांनो टोटल नांदेड जिल्ह्यामध्ये टोटल चाळीस असे दवाखाने आहेत मित्रांनो, ज्या दवाखान्यामध्ये हे आयुष्मान भारत कार्ड जे पाच लाखांपर्यंत मुफ्त इलाज केला जातो ते कार्ड या दवाखान्यांमध्ये चालत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नांदेड जिल्ह्यामध्ये असे कोणकोणते दवाखाने येतात ज्यामध्ये हे कार्ड चालतं याची माहिती घेतलेली आहे. आता येणाऱ्या जिल येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा जिल्हा घेणार आहे, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबल्याच्या नंतर काय होतं तर जेव्हा मी एखादा व्हिडिओ अपलोड करतो, अपलोड केल्याच्या नंतर एक सेकंदाच्या आत तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचतं आणि तुम्हाला ते पाहता येतं. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.